आज आपण पुणे जिल्ह्यातील rajgurunagar शहरामध्ये आहोत आणि आपल्या समवेत बोलण्यासाठी माजी नगराध्यक्ष baputhigale आहेत.
shivsena या पक्षाकडनं झाला, पण त्या काळात दिलीप मोहिते त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि आम्ही आठ अपक्ष एकत्र आलो होतो. त्यात आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार तत्कालीन आमदार सुरेशभाऊ गोरे, शिवाजीदादा आढळराव पाटील ह्या सर्वांनी मिळून मला सपोर्ट केला.
परंतु बापू थिगळेंनी अशी काय किमया केली की शिवाजी आढळराव पाटलांनी बापू थिगळेंना सपोर्ट केला?
बापू थिगळेंनी अशी काही किमया केलेली नाही. म्हणजे बी जे पीचे पण नगरसेवक आमचे मित्र होते, अपक्षही आमचे मित्र होते. मग त्यात पाणी योजनेचा मोठं आव्हान आमच्या समोर होतं, भुयारी गटर योजनेचं आव्हान मोठं होतं, कचऱ्याचा प्रश्न तर प्रचंड गंभीर होता त्या काळात. सत्तेपुढे शहाणपण नसतं.
कारण तुम्ही बी जे पीबरोबर गेले, परत बी जे पीला सोडलं, आता तर सत्तेच्या चाव्या सगळ्या बी जे पीकडे, मग आता बापूंना त्याचा त्रास होणार का?
नाही, त्या नाही होणार, मला खात्री आहे.
baputhigale मग आता मला कमळावर दिसतील का उमेदवार म्हणून?
धनुष्यबाणाची युती नाही होणार.
तुम्ही जे बोलताय ते मोहिते पाटील म्हणतात, परंतु आम्ही लोकांमध्ये जातो, लोकांचा कानोसा घेतो, तर ते हळूच म्हणतात चालते बाबाजी काळे साधा माणूस आहे, परत एकदा त्याला सत्ता देऊन पाहू आपण ना, नगर परिषदेची पण सत्ता देऊन पाहू, जिल्हा परिषदला पण त्याच्या माणसांना निवडून देऊ, असा पण एक कानोसा ऐकायला भेटतोय.
वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक असतात, वेगळी वेगळी चर्चा करतच असतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि आपण वास्तव मराठीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतोय, त्यांचं व्हिजन जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पुणे जिल्ह्यातील rajgurunagar शहरामध्ये आहोत. आपल्या समेत बोलण्यासाठी baputhigale आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की त्यांची rajgurunagar शहरासाठीची भूमिका काय आहे, नगराध्यक्ष म्हणून त्यांनी या rajgurunagar शहरासाठी काय काम केलेलं आहे हे जाणून घेऊया. बापू नमस्कार.
नमस्कार.
तुमची राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली, तुमचा रा राजकारणात प्रवेश कसा झाला?
राजकारणात माझा प्रवेश दोन हजार दोन साली shivsena या पक्षाकडनं झाला. मी shivsena पक्षाकडनं दोन हजार दोन साली शहर प्रमुख म्हणून जवळजवळ चार वर्ष काम केलं rajgurunagar शहरात. दोन हजार सहा साली shivsena पक्षाकडनं पंचायत समितीची निवडणूक लढवलो. त्यानंतर दोन हजार पंधरा साली मी नगर परिषदेची निवडणूक लढलो आणि नगराध्यक्ष झालो.
पण तुम्ही नगराध्यक्ष होत असताना अपक्ष निवडणूक लढवली होती, तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते होता, आढळराव पाटलांच्या जवळचे कार्यकर्ते होता, मग अपक्ष का निवडणूक लढवावी लागली तुम्हाला?
त्या काळी राजकारणाची परिस्थिती थोडीशी वेगळ्या बाजूला होती. त्यावेळेस आमचा कल दिलीप मोहिते यांच्याकडे जास्त होता, पण त्या काळात दिलीप मोहिते त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यामुळं मग आम्हाला अपक्ष म्हणूनच निवडणूक लढवणं हा क्रम प्राप्त होता.
म्हणजे चौदाच्या निवडणुकीत तुम्ही मोहितेंचं काम केलं विधानसभेला आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरे गेले.
हो हो.
चौदाची निवडणूक अपक्षांच्या हाती होती आणि तुम्ही अपक्ष निवडून आलात आणि नगराध्यक्ष झालात, तो काय किस्सा होता, तुम्ही कसं गणित जुळवलं?
आम्ही आठ अपक्ष निवडून आलो होतो. तसे शहरात नऊ अपक्ष नगरसेवक निवडून आले होते आणि आम्ही आठ अपक्ष एकत्र आलो होतो. त्यात आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार तत्कालीन आमदार सुरेशभाऊ गोरे, शिवाजीदादा आढळराव पाटील ह्या सर्वांनी मिळून मला सपोर्ट केला. दोन शिवसेनेचे आणि आम्ही आठ अपक्ष असे मिळून आम्ही rajgurunagar शहरात प्रथम सर्वात प्रथम सत्ता स्थापन केली आणि मी नगराध्यक्ष झालो.
shivsena भाजपची युती होती, तुमच्या विरोधात भाजपचे उमेदवार इच्छुक होते नगराध्यक्ष व्हायला, पण shivsena भाजपची युती होती. आढळराव पाटील भाजपबरोबर जाणे गरजेचं होतं किंवा ते जातील असं वाटत होतं, परंतु बापू थिगळेंनी अशी काय किमया केली की शिवाजी आढळराव पाटलांनी बापू थिगळेंना सपोर्ट केला?
बापू थिगळेंनी अशी काही किमया केलेली नाही. मी पहिल्यापासून शिवसेनेचं काम करत होतो, आढळरावांचा निष्ठावान कार्यकर्ता होतो. त्यानंतर मी राष्ट्रवादीचं काम चालू केलं, दिलीप मोहितेंचा निष्ठावान कार्यकर्ता झालो. आणि rajgurunagar शहराची इच्छा होती की सत्ता ही दिलीप मोहिते, सुरेश गोरे आणि आढळराव यांच्याकडे यावी, कारण सत्ता केंद्र ह्या तिघांकडेच होतं.
पण भाजपने पण त्यावेळेस चांगलं काम केलं होतं, भाजपचे पण नगरसेवक निवडून आले होते, त्यांना तुम्ही शह कसा दिला? म्हणजे यांना तुम्ही पडद्यामागच्या घडामोडी सांगत नाहीत, पण पडद्यामागच्या घडामोडी करताना आश्वासनं द्यावी लागतात, काही कामं करणार आहोत किंवा काही कामं केलेली आहेत ती सांगावी लागतात. तर तुमच्या जे अपक्ष निवडून आलेले नगरसेवक होते त्यांचं तुम्ही मनधरणी कशी केली?
नाही, सर्व आम्ही rajgurunagar शहरात राह पहिल्यापासून असल्यामुळे ना सर्वच मित्रमंडळी नगरसेवक झाले होते आम्ही. म्हणजे बी जे पीचे पण नगरसेवक आमचे मित्र होते, अपक्ष आमचे मित्र होते. ज्यांचं ज्यांचं मन जुळलं, ज्यांना ज्यांना वाटलं की नाही आमदार मोहितेंकडं, गोरेंकडं आणि आढळराव दादांकडे यावं, ते आमच्याबरोबर आले. आम्ही समविचारी जरी वेगळ्या वेगळ्या ह्याच्या पक्षाचे असलो, अपक्ष असलो तरी समविचारी सर्व एकत्र येऊन आम्ही सत्ता स्थापन केली.
अडीच वर्ष तुम्ही काम केलं, ह्या नेत्यांचं मन कसं राखलं तुम्ही आणि लोकांचा विकास कसा केला?
नाही, मी सत्ताधारी नगरसेवकांचा आणि अपक्ष म्हणजे विरोधी पक्षातले भाजपचे ह्या सर्वांना एकत्र घेऊन rajgurunagarचा विकास करण्याचा प्रयत्न केला.
कोणती अशी महत्त्वाची कामं आहेत की तुम्ही तुमच्या काळामध्ये केली?
rajgurunagar ग्रामपंचायत डिझॉल्व झाली, rajgurunagar नगर परिषद अस्तित्वात आली. अस्तित्वात आल्यानंतर जे ग्रामपंचायतचा कारभार पूर्वीचा आणि नगर परिषदचा कारभार याच्यात प्रचंड तफावत होती आम्हाला. आणि सगळेच आम्ही नवीन होतो, जवळजवळ एकच नगरसेवक, दोन नगरसेवक फक्त जुने होते त्यातले, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य राहिलेले. त्या काळात आम्हाला बऱ्याचशा गोष्टी नवीन होत्या. मग त्यात पाणी योजनेचा मोठं आव्हान आमच्यासमोर होतं, भुयारी गटर योजनेचं आव्हान मोठं होतं, कचऱ्याचा प्रश्न तर प्रचंड गंभीर होता त्या काळात. आम्हाला सहस्रबुद्धे साहेब म्हणून शिव लाभले, त्यांच्या मा बरोबरीने आमचे सर्व नगरसेवक एकत्रित, कोणी कोणाला विरोध केला नाही, सर्वांनी एकत्रित येऊन काम केलं. आणि आम्ही पहिला सगळ्यात पहिला कचऱ्याचा प्रश्न सोडवला. नगर परिषदच्या समोर कचऱ्याचे ढीग पडलेले होते, ते काढले. गार गार्बेज टू गार्डन म्हणून अशी एक संकल्पना आम्ही राबवली त्यावेळेस. शाळेच्या समोर, पाण्याच्या टाकीच्या समोर, अशा जवळजवळ दहा ठिकाणी आम्ही ते कचरा का उचलला आणि तिथं छोटे छोटे गार्डन आणि सुंदर असे हे केले होते, सुशोभीकरण केलं होतं आम्ही त्यावेळेस.
तुम्हाला कार्यकाल किती भेटला त्या दरम्यान?
मला अडीच वर्षाचा भेटला कार्यक्रम.
तुम्ही अडीच वर्षानंतर राजीनामा का दिला? एवढं चांगलं काम होतं तुमचं.
नाही, तो कायद्यात नियमच तसा आहे की अडीच वर्षानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षणच बदलतं.
मग आता जी निवडणूक होणार आहे ती पाच वर्षासाठी होणार काय?
तीस पाच वर्षासाठी आहे आता.
त्यावेळेस सदस्यांमधून नगराध्यक्ष असल्यामुळे अडीच वर्षाचा कार्यकाल होता.
हो.
नंतर भाजपची सत्ता आली. भाजपची सत्ता आल्यानंतर तुमची भूमिका काय होती?
नाही, भाजपची सत्ता नंतर आली. भाजप मी पहिला सहा महिने आधी भाजपमध्ये प्रवेश केला होता.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला.
हो, बापट साहेबांच्या, महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मी भाजपमध्ये प्रवेश केला होता. कारण आपण म्हणजे एक मराठी भाषा आहे की सत्तेपुढे शहाणपण नसतं. आम्ही नगर परिषदेवरती नगराध्यक्ष म्हणून काम करताना मला सगळ्यात पहिला प्रश्न असा जाणवला की आपल्याला पाणी प्रश्नाचं काम करावंच लागेल पाण्यासाठी. आम्ही तो सविस्तर विकास आराखडा तयार केला. जवळजवळ अठरा कोटीचा सविस्तर विकास आराखडा तयार केला होता आम्ही. त्यानंतर तो शासन मंजुरीसाठी मंत्रालयात पाठवला. पण आम्हाला असं जाणवलं थोडंसं की सत्ता ज्या पक्षाची आहे तो पक्ष आपल्याला मदत करेल त्या गोष्टीसाठी. आम्ही पालकमंत्री बापट साहेब होते त्यावेळेस त्यांना भे भेटलो, त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं तर ते म्हटले मी तुम्हाला शंभर टक्के मदत करतो. नंतर आमचा भाजप प्रवेश झाला आणि त्यांनी सतरा कोटीची पाणी योजना मंजुरीला दिली. छत्तीस कोटी भुयारी गटर योजनेसाठी त्यांनी त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री गिरीश बापट साहेबांनी आम्हाला दिले.
तुम्ही पहिल्यांदा सांगितलं की भाजपची विचारसरणी नको होती नगरसेवकांना, त्यामुळे तुम्ही त्या तत्कालीन आमदार सुरेशराव गोरे, माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय चुकलाय असं तुम्हाला जाणवलं का नंतर?
नाही नाही, असं काही चुकलेलं वगैरे काही वाट जाणवलं नाही. भाजपची विचारसरणी नको असं नव्हतं, काही लोकांना विरोध होता म्हणून आम्ही इकडं वेगळे होतो.
मग म्हणजे भाजपला विरोध नव्हता तुम्ही,
भाजपला शिवसेनेत काम करत असताना आम्ही बी जे पी आणि shivsena ही बऱ्याच वर्षाची युती होती, त्यामुळे त्यांच्याशी माझं एकदम घरातले संबंध होते सगळ्यांशी.
मग आता बी जे पीत रमले का तुम्ही हा गेल्यानंतर?
नाही, काही गोष्टी ब भरपूर घडल्या, त्याच्यानंतर मग आम्ही परत दिलीप मोहित्यांशी हे झालो, जवळीक साधली.
मी रमले नाहीत, बी जे पीमध्ये रमले नाहीत.
त्या काळातली राजकारणाची परिस्थिती तर नशी तशी नव्हती.
मग आता कोणासोबत जमतंय?
आता महायुती,
हा म्हणजे आता परत भाजप ना.
हो, भाजप, shivsena, राष्ट्रवादी.
मग आता ती मागची ज्या तुमच्या भूमिका होत्या त्याची अडचण होईल ना,
नाही होणार तशी अडचण.
कारण तुम्ही बी जे पीबरोबर गेले, परत बी जे पीला सोडलं, आता तर सत्तेच्या चाव्या सगळ्या बी जे पीकडे, मग आता बापूंला त्याचा त्रास होणार का?
नाही, त्या नाही होणार, कारण rajgurunagar शहरातील नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना सर्व गोष्टीचं ज्ञान आहे, ते माझ्याबरोबर राहतील हे मला खात्री आहे.
baputhigale मग आता मला कमळावर दिसतील का उमेदवार म्हणून?
<laughs> असं नाही सांगू शकत, कारण परवा दिवशी आमदार साहेबांनीच सभेत सांगितलं आहे, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी जी चाकणला सभा झाली मीरा मंगल कार्यालयात, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती होणार आहे. मग आता त्यात ज्याचा जागा जाईल त्याचा उमेदवार मी असू शकतो.
म्हणजे घड्याळाला गेले तर घड्याळाचे उमेदवार असू शकतात, कमळाचे असले तर कमळाचे, धनुष्यबाणाला जाईल का जागा?
हो, शंभर. धनुष्यबाणाची युती नाही होणार, ते स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत.
का बरं? एक नवीन चर्चा आहे, उद्धव ठाकरेंची shivsena, शिंदेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात एकत्र येतील अशी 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 चर्चा आहे आणि ते अपक्ष उमेदवार देतील, तर मग त्यांना सामोरं जाताना कसरत करावी लागेल का?
असे आज असे अजून अशा आज
तीन पक्ष जर समोर असतील तर?
नाही काही कसरत करावी लागणार.
कारण दिलीप मोहितेंचा निवडणुकीचा इतिहास पाहिला तर rajgurunagar शहराने त्यांना साथ दिलेली नाही आणि आता तुम्ही त्यांच्यासोबत जायचं म्हणताय आणि पुढच्या बाजूला विद्यमान आमदार बाबाजी काळे आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा अनेक जे कार्यकर्ते असे आहेत की त्यांना वाटते दिलीप मोहिते नकोच आहेत आम्हाला, ते कार्यकर्ते जर त्यांच्याबरोबर असतील तर त्याचा त्रास तुम्हाला होईल ना?
नाही, तो त्यांचा वैयक्तिक दिलीप मोहिते त्यांना विरोध आहे. तसं पाहिलं तर आज वर्षभरात आपण पाहतोय की विकास कामं किती थांबलीत. ब दिलीप मोहिते त्यांचा पराभव झाल्यानंतर आणि दिलीप मोहिते त्यांचा पराभव व्हायच्या आधी आमदार असताना विकास कामांचा जो rajgurunagar शहरावरती प्रचंड प्रमाणात चालू होता तो आता वर्षभरात थांबलेला आहे. आणि लोकांना लोकांची चूक समजून आलेली आहे की आपण विधानसभेला चूक केलेली आहे, ती चूक आपण नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीला करणार नाही.
हे मोहिते पाटील म्हणतायत, तुम्ही जे बोलताय ते मोहिते पाटील म्हणतायत, परंतु आम्ही लोकांमध्ये जातो, लोकांचा कानोसा घेतो तर ते हळूच म्हणतात चालते बाबाजी काळे साधा माणूस आहे, परत एकदा त्याला सत्ता देऊन पाहू आपण ना, न नगर परिषदेची पण सत्ता देऊन पाहू, जिल्हा परिषदला पण त्याच्या माणसांना निवडून देऊ, असा पण एक कानोसा ऐकायला भेटतोय.
वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक असतात, वेगळी वेगळी चर्चा करतच असतात. पण आम्ही जो समाजामध्ये किंवा rajgurunagar शहरात फिरतोय किंवा जिल्हा परिषदला आता आमचे दुसरे ब बंधू आहेत तिकडे फिरतोय, तर आम्हाला बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसला, बी जे पीला वातावरण चांगलं आहे.
शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे, भाजप सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी, असा एक नॅरेटिव्ह सेट होतोय. निवडणुकीमध्ये यांनी वोट चोरी केली, एक एकाच मतदाराने चार ठिकाणी मतदान केलं, असा एक नॅरेटिव्ह सेट होतोय. आणि शरद पवार स्वतः मैदानात उतरलेत, राज ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आहेत, ह्या सगळ्या तोफा जेव्हा धडाडणार आहेत त्याचा परिणाम पण तालुक्याच्या राजकारणावर होईल, rajgurunagar शहरातही होईल. मग त्याला तुमच्याकडून काय उत्तर असेल?
नाही, आता पवार साहेब झालं, राजसाहेब झालं, उद्धव साहेब झालं, अजितदादा झाले, हे खूप मोठे नेते आहेत आणि ह्या नेत्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला आमचे मोठे नेते बसलेले आहेत.
नाही, पण ते जेव्हा एखादी शंका उपस्थित करतायत तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल ना लोकांना.
नाही, देऊ ना वेळ, अजून अजून सिद्ध नाही झाले
वोट चोरी झाली, ते जर सांगितलं वोट चोरी झाली, वोट चोरी झाली, तर तुम्हाला सांगायला लागेल की वोट चोरी नाही झाली, तर तुम्हाला त्या नेत्यांच्या भूमिकेच्या विषयी पण बोलायला लागेल. कारण rajgurunagar शहर जे आहे त्याच्यात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, प्रामुख्याने शेतकरी बहुल लोक राहतात. आज कांद्याला बाजार नाही आहे, शेतमालाला बाजार नाही आहे, लोक नाराज आहेत, बी जे पी सरकारवर नाराज आहेत. त्याचा फटका जर बसला तर तुम्हाला वाटत नाही का महायुतीकडून लढणं थोडं अवघड जाईल?
असं नाही काही. आता मतदार यादी आणि वोट चोरीचा विषय जर आला तर आपल्या मतदार यादीला आठ तारखेला काहीतरी प्रसिद्ध प्रारूप यादी प्रसिद्ध झाली होती, ती सतरा तारखेला हरकतीपर्यंत हरकती घेण्याची तारीख होती. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत अंतिम यादी प्रसिद्ध होणार होती, पण त्याला परत शासनाने दोन तीन दिवसाची मुदतवाढ दिली. आणि rajgurunagar शहरात इतकं सूक्ष्मपणे काम केलेलं आहे, त्याच्यावरती मुख्याधिकारी असतील, प्रांतसाहेब असतील आणि आमचे सगळे नगरसेवक एकदम बारीक लक्ष ठेवून होते, कुठल्या भागातलं कुठलं मतदान आहे. जवळजवळ आठशे ते नऊशे मतदान हे दुबार असेल, मयत असेल, हे बाहेर काढले गेलेले आहे त्यातनं. एकदम राज म्हणजे राज्यात देशात नाही सांगू शकत मी, पण rajgurunagar शहरात मत मतदान चोरी होऊ शकत नाही.
दिलीप मोहितेंसोबत तुम्ही राहणार आहात, बाबाजी काळेंवर टीका करावी लागेल. कोणत्या मुद्द्यांवर टीका करणार आमदारांवर तुम्ही, आमदाराच्या कारभारांवर?
नाही, आमदारांना मी एवढा मोठा नाही की त्यांच्यावरती टीका करणार.
बाबाजी काळेंचा कारभार पाहता गेल्या आठ दहा महिन्याचा, तर त्या त्यांचा कोणता असा कारभार आहे की शंकास्पद आहे किंवा त्यांनी काम व्यवस्थित केलं नाही असं वाटतं तुम्हाला?
कामच केलं नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी स दिलीप मोहिते यांवरती बोलणं बंद करून विकास कामांवरती जास्त लक्ष करावं, जेणेकरून जनतेचा फायदा होईल. दिलीप मोहित्यांवरती बोलून जनतेचा फायदा होणार नाही आहे. तुम्ही दिलीप मोहिते हा हाच विषय एक धरताय फक्त आणि दुसरा विषयच नाही तुमच्याकडे काही,
शिंदेची shivsena त्यांना मदत करते का?
ते नाही सांगू शकत मी.
पण असं पडद्याआड काय दिसतंय?
नाही काय असं
तुम्हाला शिंदेची shivsena मदत करेल का तुम्ही महायुतीचे उमेदवार असल्यावर?
करतील ना.
तुमचं पर्सनल रिलेशन कसं आहे त्या कार्यकर्ते?
माझे सर्वांशी व्यवस्थित संबंध चांगले आहेत.
अशी कोणती कामं आहेत की ती आता लोकांना भावलेत आणि लोक मतदान करतील?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पाणी योजनेवरती काम केलेलं आहे. पाणी योजनेच्या म्हणजे आमची पाणी योजना जवळजवळ पंधरा वर्ष लक्ष्मणराव ढोबळेंनी मंजूर करून दिलेली आम्हाला चाळीसगावची. तिच्यावरती ती योजना चालू करायचं, तिला निधी आणायचा, तिचा डी पी आर करायचा, सुरुवातीपासून आजपर्यंत आम्ही त्याच्यावरती काम केलेलं आहे. मधले
त्याच्यात तर आढळराव पाटलांनी पण काम केले म्हणतायत, मोहिते पाटील पण म्हणतायत आम्ही त्याच्यासाठी काम केले,
सर्वांनीच केलेलं आहे. म्हणजे मी असं कोणा स्पेसिफिक आता ते जर आमचे नेते तर मी त्यांचं श्रेय मीच घेणार ना,
मग त्याचं श्रेय तुम्ही कसं घेऊ शकता? <laughs> पण आता ते आढळराव पाटील, दिलीप मोहिते एकत्रित तुमच्या प्रचारात दिसतील का?
शंभर टक्के दिसतील.
आता येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाताना अनेक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार आहेत, परंतु काही नगरसेवकांवर आरोप झाला त्यावेळेस की हे ठेकेदार आहेत, यांनी ठेकेदारी केली, निकृष्ट काम केलं, कमिशनखोरी केली. तर तुमचं याबाबत काय मत आहे? लोक जे आरोप करतायत ते आरोप खरे आहेत का?
सोपं मत आहे. मागच्या वेळेस पण सांगितलं होतं नाही, आत्ता पण तुम्हाला सांगतो की मी माझ्या वार्डात जर काम चालू आहे रस्त्याचं आणि मी जर त्या कामावरती जाऊन उभा राहिलो तर मी ठेकेदार नाही होत. मी त्या कामाचं पाहणी करण्यासाठी गेलो, ते काम कसं होतं पाहण्यासाठी गेलो. मी माझ्या वार्डातलं काम चांगल्यात चांगलं व्हावं, त्या कामात कुठली त्रुटी राहू नये म्हणून मी तिथं जर उभं राहून काम करत असेल आणि काही विरोधक मला जर ठेकेदार म्हणत असेल तर मला त्याची अडचण नाही. तसेच आमचे सर्वच्या सर्व नगरसेवक असतील, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे असतील, माझ्याबरोबरचे असतील, हे सर्व प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक कामावरती जाऊन काम केलेलं आहे. आमच्याकडं सगळ्या सगळ्या गोष्टींचे फोटो आहेत, पुरावे आहेत की पार वेताळ्याला पावसाळ्यात जाऊन आम्ही वरती काम जाऊन पाणी केलेली आहे, रस्त्यांच्या कामासाठी पाणी केलेले आहे, भुयारी गटर योजनेत गटारात उतरून का नगरसेवकांनी काम केलेलं आहे. पण लोकांना लोकांना म्हणजे जनतेला नाही वाटत, पण विरोधकांना वाटतं हे ठेकेदार झाले.
जनतेच्या नजरेत परंतु विरोधक जे बोलतात तेच बसत असते ना.
आता थोडंफार चालतं.
आता तुमच्यासोबत कोण असणार आहेत नगरसेवक म्हणून? असे आहेत का मोजके चेहरे की जे तुमच्यासोबत राहतील आता नगराध्यक्षपद तुम्ही लढत असणार?
नाही, आता ते पक्ष ठरवेल कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही द्यायचं. पक्ष
तुम्ही जे अपक्ष होते आठ, त्याच्यापैकी कोण कोण तुमच्यासोबत राहील आता?
तर घुमटकरांपैकी आहेत, सांडभोरांपैकी आहेत, वाळुंजांपैकी आहेत, राक्षे आहेत.
ते सगळे तुमच्यासोबत राहतील?
हो हो.
एकंदरीत आता निवडणुकीत चिखलफेक होत असते, तर आता मोहिते पाटील आणि बाबाजी काळे यांच्यामध्ये राजकीय युद्ध रंगणार आहे, तर त्या युद्धामध्ये राजगुरुनगरच्या विकासाचे मुद्दे बाजूला पडतील का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, दिलीप मोहिते हे कधी विकास सोडून दुसऱ्या गोष्टीत जास्त लक्ष देत नाही. त्यांना कोणी काही बोललं, त्यांच्यावरती कोणी टीका केली तर ते त्यांची टीका करतात.
कामं निकृष्ट झाली असा एक आरोप होतोय, तर अशी कोणती तक्रारी तुमच्या काळात झाल्यात का, किंवा सरकार दरबारी अशा तक्रारी आहेत का नागरिकांच्या निकृष्ट कामं झालीत म्हणून?
अशी कुठल्याच तक्रार नगर परिषद किंवा प्रांत ऑफिसला कुठल्याच प्रकारची तक्रार नाही आहे की हे काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. आणि कोणतंही काम असं काही लपून ठेवलेलं नाही. आपण सगळे रस्त्यावरतीची कामं आहेत. कॉन्क्रीटचा रस्ता असेल, ब्रिज असेल, आंबेडकर पुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जो मागून जो नवीन रस्ता झाला आहे तो किती सुंदर झाला आहे. आत्ता ह्या वर्षात आमदार साहेबांना पराभव पत्करावा लागला म्हणून ते काम अर्धवट राहिलं नाही, तर आत्तापर्यंत तो सुंदर असा रस्ता तयार झाला असता.
जवळजवळ पाच वर्ष प्रशासक आहे, म्हणजे सरकारची सत्ता आहे इथं. प्रशासकाचा कारभार पाच वर्षात कसा राहिला?
समाधानी नाही आहे.
समाधान नाही. काय असमाधान काय आहे तुमचं त्याच्यावर?
मधल्या काळात दिलीप मोहिते ज्या आमदार होते तोपर्यंत आम्हाला तिथं आमच्या सुचवलेल्या कामांना प्राधान्य दिलं जायचं. आता कामच नाही आहेत, निधीच नाही आहे, त्यामुळं काहीच नाही विषय. आणि चुकीच्या पद्धतीने करवाढ करून ठेवलेली आहे त्यांनी. मग आपण जी घरपट्टी म्हणतो ती करवाढ चुकीच्या पद्धतीने करून त्यात ब बऱ्याचशा त्रुटी आहेत, चुकीच्या म्हणण्यापेक्षा त्रुटी आहेत त्यात.
बाबाजी काळेंनी विधानसभेत प्रश्न मांडला होता, त्याच्यावर शंभूराजेंनी पण उत्तर दिलं होतं करवाढीबाबत, त्याच्यावर काही कार्यवाही झाली का?
अजून काहीच नाही झालेले. आता नगर परिषदची बॉडी अस्तित्वात आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती मग शासन दरबारी मागणी करणार आहोत.
माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आणि तुमचं एकदम सख्य आहे, शंभर टक्के उमेदवारी तुमची ग्राह्य आहे का?
हो, राजकारणात शंभर टक्के कोणतीच गोष्ट खरी नसते.
धपक्या आवाजात चर्चा आहे की अण्णा तुमच्यावर नाराज आहेत, दिलीप मोहिते पाटील नाराज आहेत तुमच्यावर.
नाही, नाराज असतात ते मोठी माणसं, दादा अण्णा आहेत ते आमचे, ते नाराज थो
सत्यात काय नाराज आहेत की नाही लोकांना कळू द्या ना आमच्या माध्यमातून.
नाही, नाराज तसे नाराज नाही आहेत. आता ते आमच्या दोघांमधला वैयक्तिक विषयावरती नाराज आहेत, ते बोलून दाखवतात, पण ते अंतस्थ असतं.
काय आश्वासन द्याल आमच्या माध्यमातून तुम्ही राजगुरुनगरकरांना की तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर काय बदल घडेल अजून?
बदल भरपूर घडल, कारण मी अडीच वर्ष नगराध्यक्ष राहिलो होतो. माझ्याकडनं पाणी पुरवठा योजना, भुयारी गटर गटर योजना आणि घनकचरा व्यवस्थापन ही कामं थोडीशी अपूर्ण राहिलेली आहेत. अपूर्ण म्हणजे काही चुकीच्या पद्धतीने झालेली आहेत. तर येणाऱ्या कार्यकाळात मी ही शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, कारण त्याच्यावरती माझा पूर्ण अभ्यास झालेला आहे. काय करावं लागेल, काय नाही करावं लागेल, शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्याला उर्वरित निधी आणून तोही करू. आपल्या सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागे जो एस टी पी प्लॅन्ट आहे त्याच्या संदर्भातही गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत की आपल्या सिद्धेश्वर मंदिराचं पावित्र्य भंग होतं आहे म्हणून, पण आम्ही त्याच्यावरती पण मार्ग काढू आणि तोही स लवकरात लवकर चालू करू.
हे होते baputhigale. दिलखुलास आपण गप्पा मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आणि नगराध्यक्षपदाच्या काळात त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या निवडणुकीत ते निवडणुकीला सामोरे जातील. घड्याळ की कमळ हे मात्र फायनल नाही आहे, निश्चित नाही, मात्र त्यांची उमेदवारी निश्चित असल्याची चर्चा आहे. पाहूया आगामी काळात राजगुरुनगरकर त्यांना साथ देत आहेत का. आज येथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.